नमस्कार मित्रांनो, स्त्रीला जर पुरुष आवडला तर ती असे कोणते इशारे देते ते आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. बऱ्याच वेळा स्त्रिया स्पष्टपणे बोलून दाखवत नाहीत, पण त्या नजरेतून, शारीरिक हावभावातून हे इशारे नक्की देतात. मित्रांनो, एखाद्या स्त्रीला जर पुरुष आवडू लागला तर ती त्याची खूप काळजी करते, खूप काळजी करते. त्याच्या छोट्या छोट्या गोष्टी तिच्या लक्षात राहतात. म्हणजे त्याने जर एखादी गोष्ट तिला आवर्जून सांगितली असेल तर ती नक्की आठवणीत ठेवते आणि कितीतरी दिवसांनी ती किंवा काही वर्षांनी ती तिच्या लक्षात राहते. मित्रांनो, समजून जा, ती खरंच तुमच्यावरती प्रेम करते. खरं प्रेम करणारी स्त्री तुमच्याबद्दल सगळ्या बारीक बारीक गोष्टींची माहिती करून घेण्याचा प्रयत्न करते. ती पूर्णपणे तुम्हाला पूर्ण तुमचा पूर्ण अभ्यासच करते. म्हणजे तुम्हाला काय हवं, काय नको, काय आवडतं, कसे तुमचे स्वभाव पूर्ण जाणून घेण्याचा ती प्रयत्नात असते. मित्रांनो, तुमच्या कलिग्स किंवा नातेवाईकांकडे तुमच्या स्वभावाची चौकशी करणे, तुमच्याविषयी बोलणे, मित्रांनो, हा स्वभाव हेच सांगतो की ती स्त्री तुमच्याबद्दल नक्कीच तिच्या मनात क्रश आहे. मित्रांनो, सोशल मीडियाला ती तुम्हाला सगळीकडे फॉलो करते. बघा, प्रत्येक ठिकाणी तुमचं स्टेटस पटकन ती पाहते, तेव्हा समजून जा मित्रांनो, ती तुमच्या प्रेमात आहे. आणखी एक म्हणजे जर तुम्ही एखाद्या वेळी तिला मेसेजेस केला तर ती पटकन त्याला रिप्लाय देते. हे तेव्हाच घडतं जेव्हा ती तुम्हाला पसंत करू लागते. कारण मित्रांनो, ती स्त्री तुम्हाला कधीच इग्नोर करत नाही. यावरूनच तुम्हाला हा एक साईन मिळतो किंवा एक ग्रीन सिग्नल मिळतो की तिच्या मनात तुमच्याबद्दल क्रश नक्कीच आहे. मित्रांनो, हे संकेत हेच सांगतात. आणखी म्हणजे जर मित्रांनो तुम्ही अचानक तिच्या समोर गेला तर तिच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच चमक तुम्हाला दिसून येईल. जेलसी फील करते. जेलसी फील तेव्हाच करते जेव्हा तुम्ही तुमच्या एखाद्या कलिग स्त्रीबरोबर किंवा ऑफिसमध्ये एखाद्या मैत्रिणीसोबत जास्त तुम्ही जवळीक साधून बोलत असाल किंवा जास्त गप्पा मारत असाल तर ती स्त्री नक्कीच तुमच्याशी जेलसी फील करते. काही वेळा तुम्हाला इग्नोर करेल, तुमच्याशी रागाने बोलेल. तिच्या मनात नक्कीच तुमच्याबद्दल काही ना काही विचार सुरू आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना विनंती करते. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुम्ही चॅनलशी कनेक्ट राहा. श्री स्वामी समर्थ.